नमस्कार मित्रांनो, लातूर डी सी सी बँकची एक्झाम केव्हा होईल आणि कट ऑफ किती लागू शकतो, तुम्हाला कोणती बुक्स किंवा स्टडी कशी करायला पाहिजे, आणखी इतर माहिती आपण संपूर्ण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. नोट्स वगैरे आणि तुम्ही जे यूट्यूबवरनं इतर म्हणजे नोट्स बाय केलेले आहे त्याच्यामध्ये फक्त एम सी क्यू दिलेलं असेल तुम्हाला, म्हणजे फक्त क्वेश्चन, तर ह्या क्वेश्चनने खरंच तुमचा किती सिलेबस कवर होतो या सगळ्या गोष्टी आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. व्हिडिओच्या लास्टपर्यंत राहा आणि तुम्ही जर नवीन असाल मित्रांनो तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि डिस्क्रिप्शनमध्ये टेलिग्राम चॅनलची लिंक दिलेली आहे, तिथे लातूर डी सी सी बँकेची संपूर्ण अपडेट तिथे येत असतात. काही एम सी क्यू डेली बेसवरती येत असतात, जे करंट अफेअरचे क्वेश्चन असतात बँकिंगचे ते येत असतात, इतर संपूर्ण माहिती तिथे येत असते. ठीक आहे, तर मित्रांनो अगोदर बघूया की कट ऑफ किती लागू शकतो अंदाजे. तर आतापर्यंत ज्या इतर D C C, P D C C किंवा ठाणे डी सी सी, इतर डी सी सी बँकच्या ज्या एक्झाम झालेल्या आहे, कमीत कमी डी सी सी बँकचं सत्तेचाळीस लागलेलं आहे मित्रांनो, सत्तेचाळीस मार्क्सवरती कमीत कमी. ठीक आहे, आणि ते याच्यावरती निर्भर करतं की जागा किती आलेली आहे आणि फॉर्म किती आलेले आहे. तर लातूर डी सी सी बँकचं बोलूयाच. तर हे लातूर डी सी सी बँकेचंच आहे मित्रांनो, सॉरी. तर याच्यामध्ये मॅक्झिमम किती जाऊ शकतो, तर ऐंशीपर्यंत हा कट ऑफ गेलेला आहे मित्रांनो. ठीक आहे, तर तुमचं मिनिमम तुम्ही क्वालिफाय होण्यासाठी इंटरव्ह्यूसाठी किंवा शॉर्टलिस्ट होण्यासाठी तुम्हाला साठ प्लस तुम्हाला सेक्युअर स्कोल स्कोर असतो मित्रांनो. साठ किंवा पासष्ट प्लस तुमचा सेक्युअर स्कोर असेल सत्तरच्या जवळ आसपास. ठीक आहे मित्रांनो, तर हे झालं. तर आता लातूर डी सी सी बँकचं एक्झॅक्ट कट ऑफ किती लागू शकतो, तर लातूर डी सी सी बँकला भरपूर फॉर्म आलेले आहे मित्रांनो. ठीक आहे, एक मिनिट. तर त्याचा अंदाजे कट ऑफ आपण सांगू शकतो पंचावन्न प्लसच असेल मित्रांनो. ठीक आहे, पंचावन्न प्लस ते सत्तरच्या मध्ये. ठीक आहे, असा अंदाजे आपण एक कट ऑफ सांगतो आहे. आणि मोस्ट म्हणजे क्वेश्चन पेपर जर हार्डच आला असेल, ठीक आहे, तर त्याच्यावरती पण हे निर्भर करतं मित्रांनो. ठीक आहे, तर सत्तर प्लस पण जाऊ शकतो, सत्तर ते ऐंशी म्हणजे पासष्ट ते ऐंशी. ठीक आहे, I hope तुम्हाला समजलं असेल. आणखी समोर बघूयाच आपण. तर मित्रांनो जे तुम्ही आता एम सी क्यू किंवा पी डी एफ बाय केलेले असेल किंवा बुक्स, तर अगोदर बुक्सबद्दल सांगतोय मित्रांनो. मार्केटमध्ये ज्या बुक्स आहे त्याच्यामध्ये ना म्हणजे आहे इन्फॉर्मेशन, पण टू the point आणि एक्झाम ओरिएंटेड नाही आहे. ठीक आहे, आणि यामध्ये जे एम सी क्यू बेस तुम्ही जे पी डी एफ बाय केलेले आहे मित्रांनो, तर याची रियालिटी सांगतो मित्रांनो. एम सी क्यू म्हणजे त्यांनी कुठंतरी नेटवरती किंवा कसं काढले त्यांना त्यांना माहिती, पण याच्यामध्ये क्लिअरली सांगतो आहे मी ऑल सब्जेक्ट आणि संपूर्ण जो एका सब्जेक्टचा आहे, समजा बँकिंगचं, तर बँकिंगमध्ये सब टॉपिक किती आहे ते संपूर्ण कवर होऊच शकत नाही मित्रांनो. ठीक आहे. हे तुम्हाला तुमच्या मनशांतीसाठी वाटत असेल की आता एम सी क्यू खूप चांगले दिसते, नक्की माझा रिझल्ट येईल, आणि याच्यामुळेच मुलांचं रिझल्ट जात आहे मित्रांनो एम सी क्यूमुळे. ठीक आहे. तर तुम्ही इन डिटेल्स म्हणजे जे सिलॅबस वाईज आहे ते वाचू शकता. ठीक आहे. तर आपल्याकडे पी डी एफ अवेलेबल आहे या संपूर्ण याच्या आणि इन डिटेल्स आहे मित्रांनो. ठीक आहे. याच्यामध्ये ऑल सब्जेक्ट्स आहेत, जेवढे पण एल डी सी सीला आहे सब्जेक्ट ते संपूर्ण सब्जेक्ट याच्यामध्ये आहे आणि ते इन डिटेल एक ना एक पॉईंट मित्रांनो याच्यामध्ये घेतले गेलेले आहे. ठीक आहे. आणि ह्याच्यामध्ये जे म्हणजे दुसरे म्हणजे तुम्ही जे बाय केलेले आहे एम सी क्यू ते आपण याच्यामध्ये फ्री देत आहोत. याच्यामध्ये यामध्ये काय काय मिळणार इथे दिलेले आहे. संपूर्ण विषयाचे नोट्स तुम्हाला यामध्ये मिळतील. ठीक आहे. All P Y Q question paper, question bank, interview P D F पण मिळेल आणि एम सी क्यू सगळे मिळेल तुम्हाला आणि संपूर्ण विषयाच्या नोट्स इन डिटेल्स आहे मित्रांनो. तीनशे पन्नास रुपये किंमत राहील. हा फोनपे नंबर आहे, यावरती तुम्ही फोनपे करायचं आणि व्हॉट्सअप करायचं, पाच मिनिटात तुम्हाला अवेलेबल होऊन जाईल. आणि मित्रांनो टी सी एस एक्झाम घेणार आहे तुमची, तर टी सी एस पॅटर्ननुसार या संपूर्ण नोट्स आहेत. ठीक आहे. तर आता बघूया की रिझल्ट तुमचं हे एक्झाम केव्हा होईल. तर मित्रांनो जी एक्झाम आहे ती आपली फेब्रुवारी फेब्रुवारीच्या एंडिंगपर्यंत फेब एंडपर्यंत होऊ शकते किंवा मार्चच्या फर्स्ट वीकमध्ये होऊ शकते. आता हे मार्चच्या फर्स्ट वीकमध्ये का सांगतो आहे आणि मी हे अंदाजे सांगतो आहे मित्रांनो. ठीक आहे. कारण की आता ना सध्याला निवडणूक चालू आहे, आचारसंहिता आहे. ठीक आहे. स्थानिक निवडणुका चालू आहे त्याच्यामुळे. ठीक आहे. तर हे मार्चमध्ये होऊ शकते मित्रांनो एक्झाम. ठीक आहे. आणि ऑफिशियल अपडेट आपल्या चॅनलवरती येईलच आणि संपूर्ण जे अपडेट्स आहे त्या टे टेलिग्राम चॅनलवरती येतच असतात. ठीक आहे. आणि हां, काही पी डी एफ आपण टेलिग्राम चॅनलवरती फ्रीमध्ये टाकलेले आहे, त्या पण तुम्ही डाउनलोड करून वाचू शकता. ठीक आहे. तर आता एक सांगायचं मित्रांनो, आपल्या चॅनलवरती सेवन्टी प्लस जो मी व्हिडिओ टाकलेला आहे, अरे अरे, काय होते, एक minute, seventy plus marks, seventy five plus मार्क्सचा जो व्हिडिओ टाकलेला आहे मी, त्याच्यामध्ये इन डिटेल सांगितलेलं आहे की कशा रीतीने स्टडी करायची म्हणून. ठीक आहे. आणि इथे एक सांगायचं की जे अदर जे यूट्यूबर आहे त्या आपल्या नोट्स कॉपी करून त्याच विकतात मित्रांनो, म्हणजे काही काही लोक, तर त्यांच्यावरती कारवाई करण्यात येणार आहे. आणि जे पण म्हणजे जे जे इतर आहे तर ते आपल्यापेक्षा कमी किमतीमध्ये विकतात. आणि ते काय आहे मित्रांनो, त्यांच्याकडे फक्त एम सी क्यू आहे. आणि मुलांना, कॅन्डिडेटना काय वाटतं की आपल्यापेक्षा आपली किंमत किती आहे, तीनशे पन्नास रुपये, तर मुलांना वाटतं की कमी किमतीमध्ये मिळू राहिले, पण ते ॲक्च्युली त्यांचं रिझल्ट हवेमध्ये टाकत आहे मित्रांनो. खरं रियालिटी आहे ही. शंभर दोनशे रुपयामध्ये देतात तुम्हाला ते आणि हे एम सी क्यू देतात. एम सी क्यूचं काहीच फायदा नाही. आता तुम्ही वाचा, तुम्ही घेतल्या ना नोट्स वाचा, त्याच नोट्स वाचा आणि रिझल्ट जर आला ना मला एम सी क्यूमधनं, तर मी तुम्हाला हजार रुपये देतो मित्रांनो. ठीक आहे. माझा हाच नंबर राहील, त्याच्यावरती कॉल करा आणि एम सी क्यू वाचून रिझल्ट आला म्हणून मला तुम्ही मेसेज करा. ठीक आहे. धन्यवाद. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.